डायबेटिस आणि erectile dysfunction यांचा परस्पर संबंध अत्यंत महत्त्वाचा असा आजचा आपला हा विषय आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट अशी राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहता dr vinayak shinde gynaecologist Pune हा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. रक्तातील साखर जेव्हा अधिक प्रमाणात वाढते तेव्हा डायबेटिस होतो. या डायबिटीजचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे टाईप 1 डायबेटिस आणि दुसरा म्हणजे टाईप 2 डायबेटिस. टाईप 2 डायबिटीजचे रुग्ण अधिक प्रमाणात पाहायला मिळतात, यातही पुरुषांची संख्या अधिक असते. अतिलठ्ठपणा, व्यायाम न करणं किंवा हालचालच न करणं इत्यादी कारणामुळे टाईप 2 डायबेटिस उद्भवू शकतो. डायबेटिस आणि erectile dysfunction खरं तर वेगवेगळे आजार आहेत, परंतु डायबेटिस आणि erectile dysfunction यांचा परस्पर संबंध आढळून येतो. डायबेटिस का होतो हे आपणा सर्वांना माहीतच आहे, परंतु erectile dysfunction म्हणजे काय? Erectile dysfunction म्हणजे having difficulty to achieving erection or maintaining erection, म्हणजे ज्या पुरुषांमध्ये लिंगाला ताठरता येत नाही किंवा ताठरता टिकूनच राहत नाही अशा कंडिशनला erectile dysfunction असं म्हटलं जातं. डायबेटिस असणाऱ्या पेशंटमध्ये डायबेटिस नसणाऱ्या पेशंटपेक्षा इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रमाण 2 ते 3 पटीने जास्त असते. याशिवाय ज्या पेशंटचे वय 45 किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशा व्यक्तींमध्ये erectile dysfunction जर आढळून आले तर त्या व्यक्तींनी डायबिटीजची तपासणी करून घेणं आवश्यक आहे, कारण erectile dysfunction हे डायबिटीजचं एक लक्षण असू शकतं. 40 ते 70 वयोगटामधील जवळजवळ 10% पुरुषांमध्ये सिव्हिअर स्वरूपाचा ED आढळून येतो, तर 25% पुरुषांमध्ये मॉडरेट स्वरूपाचा ED आढळून येतो. Erectile dysfunction या आजारावरती आपल्या dr vinayak shinde gynaecologist Pune या यूट्यूब चॅनलवरती जवळजवळ 4 ते 5 यूट्यूब व्हिडिओ अवेलेबल आहेत. त्या सर्व व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. ती लिंक ओपन करून तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. डायबेटिस असणाऱ्या व्यक्तींमध्ये erectile dysfunction होण्याचं नेमकं कारण काय? डायबेटिस आणि erectile dysfunction यांचं कनेक्शन हे ब्लड सर्क्युलेशन आणि नर्वस सिस्टीमशी आहे. जर ब्लड शुगर अनकंट्रोल झाली तर ती स्मॉल ब्लड वेसल्स आणि नर्व्ज यांना डॅमेज करते. याचबरोबर ज्या नर्व्स सेक्शुअल स्टिम्युलेशनला रिस्पॉन्स देतात त्यांनाही ती डॅमेज करू शकते. यामुळे प्रॉपर इरेक्शन येत नाही किंवा इरेक्शन आलं तर टिकून राहत नाही, किंबहुना सेक्शुअल इंटरकोर्स करण्या इतकं देखील इरेक्शन येत नाही. याचबरोबर ब्लड वेसल ह्या डॅमेज झाल्यामुळे त्यामधून प्रॉपर ब्लड सप्लाय होत नाही, ब्लड फ्लो हा रिड्यूस होतो, त्यामुळे इरेक्शन देखील प्रॉपर होत नाही. अशा प्रकारे डायबिटीस असणाऱ्या व्यक्तींमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याचं हे कारण आपल्याला सांगता येईल. आता डायबिटीस आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन यासाठी रिस्क फॅक्टर कोणते असतात ते पाहूया. एक म्हणजे अनकंट्रोल्ड ब्लड शुगर, 2 stress, anxiety, depression, 3 smoking, alcohol इत्यादी व्यसनं, 4 पोषक आहार न घेणं, ॲक्टिव्ह नसणं, अतिलठ्ठपणा, त्याचबरोबर हायपरटेन्शन, ॲबनॉर्मल लिपिड, कोलेस्ट्रॉल वाढणं इत्यादी. याचबरोबर एखाद्या आजारासाठी दीर्घकाळ ट्रीटमेंट घेणं किंवा औषधे घेणं, हायपरटेन्शनसाठी असतील किंवा पेनकिलर औषध असतील किंवा डिप्रेशनसाठी औषधे घेत असाल तर इत्यादी औषधांचा परिणाम म्हणून इरेक्टाईल डिस्फंक्शन उद्भवू शकतं. इरेक्टाईल डिस्फंक्शनचं डायग्नोसिस कसं केलं जातं? जर तुम्हाला इरेक्शनमध्ये चेंज आढळून आला असेल, म्हणजे त्याच्या फ्रिक्वेन्सीमध्ये किंवा ड्युरेशनमध्ये चेंज दिसून येत असेल तर डॉक्टरांना जाऊन भेटा. तुमची लक्षणं काय आहेत, त्याचबरोबर तुमची केस टेकिंग घेतली जाते, याचबरोबर एक्झामिनेशन केलं जातं किंवा त्यानंतर काही तपासण्याही करण्यात येतील. या सर्वांच्या आधारावरती इरेक्टाईल डिस्फंक्शनचं डायग्नोसिस केलं जातं. इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी ट्रीटमेंट काय? तत्पूर्वी इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी काय करता येईल ते पाहूया. एक म्हणजे ब्लड शुगर नियंत्रणात ठेवणे. ब्लड शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्हाला डायबिटीज फ्रेंडली डाएट करावं लागेल. यामुळे तुमची ब्लड शुगर नियंत्रणात राहणार आहे आणि त्यामुळे नर्व्ज आणि वेसल्स जास्त डॅमेज नाही होणार. त्यामुळे ब्लड सप्लाय चांगला होईल, तुमची एनर्जी लेवल वाढेल, तुमचा मूड इम्प्रूव्ह होईल आणि या दोन्ही गोष्टींमुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन नियंत्रणात राहण्यासाठी मदत होईल. 2, अल्कोहोल किंवा दारूचं व्यसन न करणं. अल्कोहोल किंवा दारू ही सुद्धा ब्लड वेसलला डॅमेज करते, त्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन होऊ शकतं. काही जण म्हणतील की आम्ही कमी प्रमाणात व्यसन करतो किंवा अल्कोहोल कमी प्रमाणात पितो, सुरुवातीला इरेक्शन येईल परंतु कालांतराने ते इरेक्शन निघून जाईल, टिकणार नाही, त्यामुळे सेक्शुअल फंक्शन देखील व्यवस्थित होणार नाही, म्हणून अल्कोहोलचं सेवन करू नये. 3, स्मोकिंग करू नये. स्मोकिंगमुळे ब्लड वेसल्स ह्या नॅरो होतात, आतील पोकळी कमी होते, त्यामुळे ब्लड फ्लो व्यवस्थित होत नाही, नायट्रिक ऑक्साईडची लेवल डिक्रीज होते, त्यामुळे पेनिसपर्यंत ब्लड फ्लो पोचू शकत नाही, त्यामुळे पेनिसला इरेक्शन येत नाही. त्यामुळे स्मोकिंग करणं बंद करावं. नेहमी ॲक्टिव्ह राहावं, रेग्युलर एक्सरसाइज करावी, त्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, स्ट्रेस कमी होतो, एनर्जी लेवल हाय राहते, मूड इम्प्रूव्ह होतो आणि इत्यादी गोष्टीमुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. पुरेशी झोप घ्यावी, त्यामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जातो आणि सेक्शुअल फंक्शन चांगलं होण्यासाठी मदत होते. स्ट्रेस किंवा ताणतणाव घेऊ नका, त्यामुळे शारीरिक संबंध करण्याची इच्छा होत नाही आणि त्यामुळे प्रॉपर इरेक्शन देखील होत नाही. त्यामुळे स्ट्रेस दूर करण्यासाठी एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा, यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होईल. आता थोडंसं ट्रीटमेंटबद्दल बोलूयात. जर तुम्हाला डायबिटीसमुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन आलं असेल तर काही रिसर्चच्या आधारावरती आपल्याला सांगता येईल की जर तुम्ही जीवनशैलीमध्ये बदल केले, चांगली लाईफस्टाईल आत्मसात केली, रेग्युलर एक्सरसाइज केला, बॅलन्स डाएट घेतला, याचबरोबर जीवनशैलीमध्ये आवश्यक असे बदल जर केले तर तुमचा इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होऊ शकतो. याचबरोबर जर डायबिटीजची काही औषधं घेतली आणि लाईफस्टाईलमध्ये जर बदल केले तरी देखील इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यास मदत होते. आता जर तुम्हाला डायबिटीस नसेल, केवळ इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल आणि तात्पुरत्या स्वरूपात जर आला असेल तर काही औषधं घेऊन ब्लड फ्लो इम्प्रूव्ह होऊन इरेक्टाईल डिस्फंक्शन देखील इम्प्रूव्ह होऊ शकतं. परंतु तुम्हाला डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, तुमचं वयही आहे, तर अशा स्वरूपात मात्र या गोष्टीसाठी वेळ लागणार आहे किंवा ट्रीटमेंट घेऊन देखील बऱ्याचदा परिणाम होण्यासाठी कालावधी लागणार आहे. जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन सध्या नाही परंतु सध्या डायबिटीस आहे आणि हायपरटेन्शन आहे तरी देखील तुम्ही आता मी थोड्या वेळापूर्वी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स सांगितलेले आहेत ते सुरू करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे भविष्यात इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याची शक्यता कमी होईल. जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनची ट्रीटमेंट सुरू करायची आहे किंवा घ्यायची आहे तर सर्वप्रथम काही ओरल औषधी आणि जीवनशैलीत बदल करणे इत्यादी स्वरूपाची ट्रीटमेंट घ्यावी, कारण सध्या इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट अवेलेबल आहेत. परंतु या सर्व ट्रीटमेंटची खरंच आवश्यकता आहे का, खरंच त्याची गरज आहे का, या सर्व गोष्टींचा विचार करण्यात यावा. याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखालीच अशा स्वरूपाच्या ट्रीटमेंट घेण्यात याव्यात. परंतु सर्वप्रथम काही ओरल औषधे आणि जीवनशैलीमध्ये बदल करणे ही प्रमुख चिकित्सा तुम्ही करायला काहीच हरकत नाही. आता जाता जाता काही महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा सांगतो. डायबिटीस आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन हे दोन्ही वेगवेगळे आजार आहेत. असे जरी असले तरी त्यांचा परस्पर संबंध आढळून येतो. डायबिटीस असणाऱ्या व्यक्तींमध्ये डायबिटीस नसणाऱ्या व्यक्तींपेक्षा 2 ते 3 पटीने इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याची शक्यता असते.
ज्या व्यक्तींचं वय 45 आहे किंवा त्यापेक्षा अधिक आहे आणि त्यांना erectile dysfunction जर आढळून येत असेल तर त्यांनी कृपया डायबिटीस तर नाही ना याची खात्री करून घ्यावी. जीवनशैलीमध्ये काही आवश्यक बदल केले तर डायबिटीस आणि erectile dysfunction हे इम्प्रूव्ह होऊ शकतात. तात्पुरत्या स्वरूपात आलेला erectile dysfunction काही औषधोपचाराने आणि जीवनशैलीतील बदलाने इम्प्रूव्ह होऊ शकतो, परंतु डायबिटीस, हायपरटेन्शन, वय इत्यादी गोष्टी जर असतील तर erectile dysfunction इम्प्रूव्ह होण्यासाठी वेळ लागणार आहे. आणि शेवटी जाता जाता आणखी एक गोष्ट सांगेल की या सर्व गोष्टी लक्षात ठेवाच, परंतु वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. तर हाच होता आजचा आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. याचबरोबर आमचा आणखी एक यूट्यूब चॅनल आहे स्त्री आरोग्यम नावाने, त्याची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देण्यात येईल, तोही चॅनल पाहावा. Thank you, take care आणि बाय बाय.